परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. शिक्षण समन्वय संघाने एक निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर व शालेय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांना दिलं आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये जो पुढील टप्पा हा निर्णय घोषित होणार होता, परंतु शालेय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांनी तो शब्द पाळलेला नाही, म्हणून शिक्षण समन्वय संघ हा आक्रमक झालेला आहे. त्यामुळे त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. जर तुम्ही टप्पावार दिला नाही तर 1 ऑगस्टपासून आझाद मैदानावर आंदोलन केलं जाईल. पाहूया आपण. प्रति एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र, मुंबई. प्रति माननीय दीपकजी केसरकर, मंत्री, शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र. विषय आहेत अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासन निर्णय 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014मधील तरतुदीनुसार प्रतिवर्षी विनाअट टप्पावाढ लागू करणे. 2 आहेत, शासन निर्णय 12, 15 व 24मध्ये नमूद केल्याप्रमाणे 30च्या आत शासन स्तरावर त्रुटीपूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना समान टप्पावाढ देणे. व 3 आहेत, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून वेतन अनुदान मंजूर करणे. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास सेवेत सविनयपूर्वक विनंती करण्यात येते की आपण विना तथा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतन अनुदानासाठी 1160 कोटी रुपये मंजूर करत विना वेतन शिक्षकांना वेतन मंजूर करत ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. परंतु या निर्णयाला अनुसरून आपल्या कार्यकाळात या शाळांना प्रतिवर्षी विनाअट 20% अनुदान टप्पावाढ मिळाल्यास या शाळेतील अंशतः अनुदानित तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांचे सुरक्षिततेची भावना निर्माण होऊन त्यांची पूर्ण वेतनाची अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी तुमच्या अधीन स्तरावर पूर्ण करून यथोचित सन्मान करावा. याच दरम्यान 15, 12, 15 व 24 या शासन निर्णयान्वये 30 दिवसात शासन स्तरावर त्रुटीपूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक वर्ग तुकड्यांना समान टप्पावाढ देणे अगत्याचे आहे. करिता उपरोक्तप्रमाणे नमूद केलेल्या विषयांमंत्री मंडळाच्या बैठकीत मंजुरी देत आपण पूर्णतः न्याय द्याल अशी नम्र विनंती सदर निवेदनात करण्यात आलेली आहे.
शिक्षकांच्या रास्त मागण्यांचा अनादर होत असल्यास 1 ऑगस्ट 2024पासून आझाद मैदान, मुंबई येथे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी तुमची असेल. त्यामुळे लवकरात लवकर टप्पावाढ करावा, असे निवेदन शिक्षण समन्वय संघाने दिलेलं आहे.